आला आणि क्लीन चिट जी आहे ती अजितदादांना मिळाल्याची माहिती समोर आली.
हो, ते तर सर्व वर्तमानपत्रात आलंच ना. त्याच्या बाबतीत सगळ्यांना माहित आहे की जे सर्व नेते जे अशोक चव्हाणापासून सर्व नेते जे तिकडे गेलेत, भारतीय जनता पार्टी बीजेपीच्या सरकारमध्ये काही सामील झाले किंवा त्यांच्यावर गेले, ते त्यांचं ठरवूनच होतं की त्या त्यांच्यावरच्या ज्या केसेस आहेत त्या व्यवस्थित बंद करायच्या. पण आता अण्णा हजारे साहेबांनी हा विषय उचललेला दिसतो. पाहू आता काय होतं ते.
अण्णा हजारेंचाही अप्रोच जो आहे तो काही विशिष्ट प्रकरणासंदर्भात बोलतात.
हा, मला तर असं वाटतं की भारतीय जनता पार्टीतर्फेच हे सगळं षडयंत्र चालू असावं असं माझा अंदाज आहे की आपल्याकडे घ्यायचं, मग त्यांना परत कोणाला तरी सांगून परत त्यांच्या मागे ससेमिरा लावायचा, त्यांना बदनाम करायचं, असं एकेकाला राजकारणातून उठवण्याचा प्रयत्न त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टीचा दिसतोय. त्यांचं जे धोरण जे मला दिसतं की असं आहे की दूध देने वाली गाय जब तक दूध देती है तब तक उसको चारा खिलाते हैं, और जब दूध देने वाली गाय दूध देना बंद कर देती है तो उसको कसाई के पास भेजने की तैयारी चालू हो जाती है. उसी की तरह ही शायद हो रहा हो रहा होगा, ऐसा मेरा अनुमान है.
सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी झाली, बिनविरोधच त्यांची निवड होईल हे स्पष्ट झालेलं आहे. त्यांनी पण असं म्हटलंय की केंद्रात मंत्रिपदासाठी संधी मिळाली तर आवडेल.
ठीक आहे ना, असं काय त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. अजितदादाचा जो गट आहे त्यांना त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे की कोणाला मंत्रिपद द्यायचं कोणाला नाही द्यायचं.
पण ज्या अर्थी प्रफुल्ल पटेल आणि तटकरे यांच्या मंत्रिपदाचा जेव्हा एक घोळ झाला की राज्यमंत्रीपद मिळतं म्हणून घेतो, तेव्हा कदाचित हेच डोक्यात ठेवून मंत्रिपद राखून ठेवण्यात आलं.
याचं उत्तर प्रफुल्ल पटेल साहेब आणि अजितदादा व्यवस्थित आपल्याला देऊ शकतील.
आपल्याला वाटतं तसं?
नाही तर त्यांच्या अंतर्गत याच्यात मी बोलणं योग्य नाही.
काल छगन भुजबळ म्हटले की मी पक्षात सिनियर असतानाही डावललं जात आहे, मला लोकसभा लढायची होती नाशिकवरून, नंतर राज्यसभा हवी होती, ती देण्यात आली नाही.
मलाही आश्चर्य वाटतं की कारण की त्यांची पहिले तर लोकसभा लढायची छगन भुजबळ साहेबांची इच्छा होती, कारण की छगन भुजबळ साहेब वरिष्ठ नेते आहेत आणि त्यांना ग्रीन सिग्नल दिल्लीवरच मिळाला होता असं सुद्धा वर्तमानपत्रामध्ये आलं होतं, पण एकाएक त्यांना तिकीट नाकारलं नाशिकवरनं आणि त्याच वेळेस त्यांनी राज्यसभेमध्ये जायची सुद्धा त्यांची तयारी होती, पण त्यावेळेस सुद्धा त्यांना राज्यसभा त्यावेळेस देण्यात आली नाही. आता सुद्धा मला वाटतं की त्यांची राज्यसभेमध्ये जायची इच्छा असणार, पण त्यांना का राज्यसभा देण्यात आली नाही हा तर अंतर्गत त्यांनी सर्व नेत्यांनी एकत्र बसून, अजितदादाच्या नेत्यांनी एकत्र बसून चर्चा करून तसा निर्णय घेतला असावा.